नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिका व दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय शहरी उपजीविका अभियान अंतर्गत आपुलकी बेघर निवारा केंद्र कुमठा नाका क्रीडा संकुलनच्या मागे सोलापूर येथे जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंतीनिमित्त जागतिक लिंगायत समाजाचे प्रदेश कार्याध्यक्ष तथा माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे, सेवानिवृत्त SRP police Siddheshwar Gurbeti यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी भीमक्रांती संघटनेचे अध्यक्ष रुद्राप्पा कांबळे, सोलापूर महानगरपालिका समुदाय संघटन वसीम शेख, राहुल धिमधिमे, जीवन सोनवणे, इफ्तार शेख, व्यवस्थापक अशोक वाघमारे, धर्मा कांबळे, सत्यनारायण मूर्ती, दिलशाद शेख, शक्ती जाधव, राजू गदग, रगडे मामा, राघवेंद्र बोरकर आदी उपस्थित होते. यावेळी गरीब व निराधार लोकांना खाऊ वाटप केले. तसेच सिद्धेश्वर गुरुभेटी यांनी एक महिन्याचं राशन देऊन दासोह केले. महात्मा बसवेश्वर जयंती आपुलकी बेघर निवारा केंद्रातील गरीब व निराधार लोकांसोबत आनंदी व उत्साहात साजरा करण्यात आले.
सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून केंद्र सरकारची योजना या ठिकाणी राबवत आहे, आपुलकी बेघर निवारा केंद्र, जो खरंच नावातच आपुलकी आहे. तुम्हाला प्रेमळ अशा आपुलकीच्या माध्यमातून या ठिकाणी व्यवस्थापक म्हणून आमचे जुने सहकारी अशोक वाघमारे साहेब, बघा त्यांचं कार्य खूप मोठं आहे. पूर्वी ते UCDमध्ये होते. महिलांना बचत गट स्थापन करणे, त्यांना कर्ज करणे, महापालिकेमध्ये खूप मोठं त्यांचं सर्व्हिस झालेलं आहे. आज ते सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांच्या हातून आज बेघर असलेल्या लोकांची सेवा घडत आहे. निश्चितच खूप असं चांगलं काम आपलं आहे. आज बसवण्णाची जयंती आपल्या सगळ्या समवेत करण्याची एक संधी उपलब्ध करून दिली, त्यामुळं आपलं मी आभार मानतो. व बसवेश्वरांनी संपूर्ण स्त्री आणि पुरुष हे समान आहेत हे सांगणारा सिद्धांत 12व्या शतकात बसवण्णाने, गौतम बुद्धानंतर बसवण्णाने 12व्या शतकात, नंतर आंबेडकरांनी चळवळ ही समतेची चळवळ पुढे नेलेली आहे. त्यानंतर शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व महापुरुष आहेत, हे समतेचे पुरस्कर्ते होते. याची सुरुवात त्यांनी 12व्या शतकात असंख्य असे पोटजातींना जे गावकोसा बाहेर होते, ज्यांना देवळात येऊ देत नव्हते, मग बसवण्णांनी म्हटलं की तुम्हाला जर देवळात येत नसेल तर देवच हे तुमच्या हातात देतोय, म्हणून त्यांनी इष्टलिंग म्हणून शिवाचं लिंग हातात दिले. देवच आपल्या गळ्यात ठेवा आणि शरीरच आपले हे देवालय आहे, म्हणून जे देव आणि आपल्या मध्ये कोणी मध्यस्थी नको, पुजारी वगैरे, म्हणून तुम्हाला डायरेक्ट देव दिलेले आहेत.